शिर्डीत साईबाबा मंदिराजवळील साई कॉम्प्लेक्स परिसरात श्री साईबाबा थीम पार्क the wax world हे अद्वितीय मेणाच्या पुतळ्याचे थीम पार्क भाविकांसाठी खुले करण्यात आले. या भव्य प्रकल्पाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. या थीम पार्कमध्ये श्री साईबाबांच्या जीवन प्रवासावर आधारित पंचवीस वास्तवदर्शी मेणाचे पुतळे साकारण्यात आले असून त्यासोबतच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि जगातील नामांकित व्यक्तींचे एकूण चोवीस पुतळे भाविकांसाठी आकर्षण ठरत आहेत. उद्घाटनप्रसंगी डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतःच्या हुबेहूब मेणाच्या प्रतिकृतीसमोर उभं राहून कलाकार हेमंत वाणी यांच्या कार्याचं कौतुक करताना सांगितलं की हे थीम पार्क शिर्डीच्या पर्यटन आणि सांस्कृतिक इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदलं जाईल. अध्यात्म आणि कला यांचा सुंदर संगम येथे पाहायला मिळतो. अशा उपक्रमांमुळे शिर्डीच्या पर्यटनाला नवा आयाम लाभेल.
नाही, आपला आज जो आपण साईबाबा थीम पार्क वॅक्स वर्ल्ड अशा प्रकारचं एक एक आधुनिक अ, अ, प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलं आहे आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे आणि अति सुंदरपणे त्याचं अ, त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या अ, प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचं आपलं उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभं राहत आहे. शिर्डीचं त्याच धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पा- त्या पाठीमागची, त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
या उद्घाटन कार्यक्रमास सौ शालिनीताई विखे पाटील, माजी आमदार वैभव पिचड, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, जंगली महाराज आश्रमाचे स्वामी विवेकानंद महाराज तसेच अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शिर्डीमध्ये उभारलेलं हे थीम पार्क साई भक्तांसाठी नवीन आकर्षण ठरत असून देशभरातून येणाऱ्या भाविकांसाठी हे ठिकाण श्रद्धा आणि कला यांचा संगम म्हणून एक अद्भुत अनुभव देणारं ठरणार आहे. संस्थापक हेमंत वाणी यांनी सांगितलं की मी अनेक देशांना भेट दिली असता तेथील प्रसिद्ध व्यक्तींचे वॅक्स म्युझियम पाहण्याची संधी मला मिळाली. त्यावेळी मनात विचार आला की शिर्डीतही साईबाबांच्या जीवनावर आधारित असे थीम पार्क असावे, जिथे भाविकांना साईबाबांचे दर्शन जिवंत अनुभूतीसारखे मिळेल. त्यामुळे ना नफा ना तोटा या भावनेतून हे थीम पार्क साकारलं आहे. फक्त तीनशे रुपयांचा नाममात्र प्रवेश शुल्कामध्ये भाविकांना एक अद्वितीय अनुभव घेता येईल, अशी माहिती त्यांनी दिली.
मी अनेक देशांमध्ये गेलो, ज्यावेळी मला अनेक सेलिब्रिटींचे अगदी लाईव्ह उभे पुतळे बघायला मिळाले, तर ते बघितल्यानंतर मी सर्व पुतळे सर्च करून त्याची माहिती घेऊन आणि मग असं जर आपल्या साईबाबांच्या या जीवनचरित्रावर किंवा साईबाबांच्या जर केलं तर साईभक्तांना खूप सोपं जाईल की साईबाबांचा फेस कसा होता आणि साईबाबा लाईव्ह स्वरूपात कसे दिसत होते. कारण की अनेक फोटो आहेत बाबांचे वेगवेगळे, शंभर वर्ष जुने असल्यामुळे फोटो एक्झॅक्ट फोटो खूप लोकांच्या मनामध्ये किंवा साईभक्तांच्या मनामध्ये कन्फ्यूज असतात. तर त्यासाठी एक असं बाबांचं लाईव्ह स्वरूप कसं दिसेल त्यासाठी मी याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्णाकृती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे तुमचा प्रश्न आहे की हे तिकीट किंवा काय असेल तर याला असणार आहे, कारण की हा पूर्ण रेंटल जागा आहे, माझी रेंटची जागा आहे आणि साई भक्तांना यासाठी मेंटेनन्स हे वॅक्स असल्यामुळे त्याला ए सी आणि टेम्परेचर याच्या खूप काही गोष्टी आहेत, तर त्यामुळे ते खूप खर्चिक काम आहे आणि त्यासाठी याला थोडेफार चार्जेस, नॉर्मल चार्जेस असतील. लंडनच्या म्युझियमला साडेचार ते पाच हजार रुपये चार्जेस असतो, पण आपण इथे थ्री हंड्रेड रुपीज चार्ज करणार आहे.
मला सांगा, साईबाबांचा जो पहिला मजला आहे, त्या पहिल्या मजल्यावर बाबांच्या किती प्रतिकृती आहे, त्या कोणत्या आहे आणि दुसऱ्या?
पहिल्या मजल्यावरती पूर्ण स्पिरिच्युअल आहे, तर तिथे बाबांचे पंचवीस पुतळे आहेत आणि दुसऱ्या मजल्यावरती चोवीस पुतळे आहेत. अजून काही आम्ही दरवर्षी एक एक ॲड करणार आहोत. तर जे बाबांच्या कार्यामध्ये जी लोकांचा सहभाग असेल असे साईभक्त किंवा जे नामांकित व्यक्ती आहेत अशांचे आम्ही हे करणार आहे. आम्हाला नीता अंबानींचा पण पुतळा बाबा, कारण की त्यांनी भरपूर वेळेस साईबाबांना डोनेशन दिलेलं आहे आणि ते नेहमी शिर्डीला येत असतात आणि ते साई भक्त आहेत, त्यामुळे आम्हाला नीता अंबानींचं पण करायचं आहे. तर नेक्स्ट इयरपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व लीगल काय प्रोसिजर परमिशन्स असतील त्या घेऊन आम्ही नीता अंबानींचा पण पुतळा या म्युझियममध्ये लावण्याचा आमचा विचार आहे. साईबाबांचं सोडून जे छोट्या मुलांना आवडतील ते आयर्न मॅन, वॉल्वरिन, क्रिकेटपटू आहेत, मेसी आहे, रोनाल्डो आहे, Jackie Chan, Jet Li, Bill Gates, Michael Jackson, Mahatma Gandhi आहेत, मदर टेरेसा आहेत, नरेंद्र मोदी साहेबांचा आणि विखे पाटील साहेबांचा आपण केलेला आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.